नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीनिवास मागच्या भागामध्ये आपण पाहिलो की सिद्धू हा तापाचा नाटक करत होता. आजच्या भागात पाहणार आहोत, सिद्धू हा तापाचा नाटक करत होता, पण नीलांबरीला सिद्धूचं नाटक कळलं आणि तिने तो नाटक ओळखला. तिला सिद्धूचं लग्न भावनासोबतच करायचं आहे असं तिचा डाव आहे, हे आपल्याला पाहायला मिळणार आहे. इकडे जान्हवी जयंतसाठी जेवण बनवत असताना तिच्याकडे एक सेल्स गर्ल्स येते आणि तिला विचारते की ऑर्डर कार्ड आहे का? ती म्हणते नाही. ती तिला आधार कार्ड मागतो आणि ऑर्डर कार्ड हा 15 दिवसांनी येणार असं सांगतो. मग ती जयंतला विचारते की तुमच्याकडे ऑर्डर कार्ड आहे का? जयंत म्हणतो हो, माझ्याकडे ऑर्डर कार्ड आहे. ती जान्हवीला पाणी मागते, पाणी पिते आणि ती निघून जाते. तिकडे हरीश बायकोला घेऊन फिरायला जातो, तसेच तो बँकमध्ये जातो. बँकेचं काम लवकर झालं की तो म्हणतो की मी आता ऑफिसकडे जाणार. बायको म्हणते चला आपण थोडं बाहेर फिरू, सिनेमा बघू, पण तो नाकारतो आणि ऑफिसकडे जातो. तिकडे जान्हवी घरात काम करत असताना गाणं गात असते. जयंत येताच ती गाणं म्हणणं बंद करते. जयंत तिला म्हणतो किती छान तुझा आवाज आहे, गाणं प्लीज गाणं माझ्यासाठी. मग ती गाणं गाते. नंतर थोडे गप्पा गोष्टी करतात आणि जेवण करून झोपतात. जान्हवी झोपली हे बघून तो घरात जातो आणि घरातील आवरसावर करतो, झाडांची साफसफाई करतो आणि झोपून जातो. तिकडे दुसऱ्या दिवशी लक्ष्मी देवीच्या मंदिरात येते आणि भावनाबद्दल देवीला मागणं मागते की देवा, तू माझ्या भावनाच्या आयुष्यात एक चांगला मुलगा येऊ दे, तो तिला मनापासून स्वीकारेल असं काहीतरी कर. इकडे लक्ष्मी फुलांसाठी वेंकीकडे येते, पण वेंकीकडे फुलं नसतात, तर तो फुलराणीकडे बोट दाखवतो. फुलराणीला गैरसमज होतो. वेंकी आणि लक्ष्मी तिच्याकडे फुलराणीकडे फुलं घ्यायला येतात. काही बोलते, पण लक्ष्मी तिला म्हणते की बघ, याला बोलता येत नाही, याला ऐकू सुद्धा येत नाही, हा खूप चांगला मुलगा आहे आणि तू याच्याबद्दल वाईट साईड बोलू नको. तिला स्वतःवर पश्चाताप होतो. लक्ष्मी तिला सांगते की माझ्याकडे सत्यनारायणाची पूजा आहे, तुझ्याकडनं मला पूजेसाठी फुलं हवे आहे, हार हवे आहे, तर तू मला देशील का? ती म्हणते हो, हाच तर माझा काम आहे, मी तुम्हाला आणून देणार. पण ती ऑर्डरसाठी थोडे पैसे मागते, कारण तिला फुलं विकत घ्यावं लागते. लक्ष्मी तिला ऑर्डरसाठी पैसे देते. इकडे लक्ष्मी आणि निवास सत्यनारायणच्या पूजेची तयारी करत असतात. त्यांना विचार येतो की जयंत आणि जान्हवी सत्यनारायणच्या पूजेला येतील का? तर निवास जयंतला फोन करतो आणि विचारतो की आमच्याकडे सत्यनारायणची पूजा आहे, तर तुम्ही जेवायला या आणि पूजेत पण तुम्हालाच बघायचं आहे.
जयंत म्हणतो, हो मी येणार. जयंत जानवीला फोन नेऊन देतो आणि तिच्या आईबाबांसोबत बोलणं करून घेते. इकडे भावना ऑफिसमध्ये जात असताना सिद्धू तिच्या पाठीमागे येतो आणि तिला थोडा फ्लर्ट करतो आणि म्हणतो की भावना, चल आपण कुठेतरी बसू आणि चाय पिऊ. पण भावना नाही म्हणते, कारण तिला ऑफिसला जायचं असते. आपण उद्याच्या भागात बघू की जयंत आणि जान्हवी लक्ष्मीच्या घरी जेवायला जाणार की नाही.